हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. अवघ्या 7 दिवसात 5 ते 7 किलो वजन कमी. ऐकून आश्चर्य वाटलं ना? तर हो मंडळी, मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे असा इफेक्टिव्ह प्लॅन, तो देखील अगदी घरातला आहार घेऊन, की तुम्ही एका आठवड्यामध्ये तुमचं वजन कमी करू शकता. आणि हा डाएट प्लॅन आहे आयुर्वेदिक डाएट प्लॅन. हो, या आधी देखील मी तुमच्यासोबत एक आठवड्याचे डाएट प्लॅन शेअर केले आणि त्याला जो तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला त्यासाठी खरंच thank you so much. आणि त्यामुळे कित्येकांचं वजन कमी झालंय. तुमच्या कमेंट पाहून मला खरंच खूप आनंद होत आहे. त्यानंतर मला अजून कमेंट्स आल्या की मॅडम परत एकदा एक आठवड्याचा डाएट प्लॅन बनवा. तर तोच डाएट प्लॅन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अवघ्या एक आठवड्यामध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. पण मंडळी, हा प्लॅन फक्त 7 दिवसांचा आहे. तर 7 दिवसांमध्ये तुमचं वजन तुम्हाला कमी होताना दिसतंय म्हणून तुम्ही हा जास्त दिवस अजिबात फॉलो करू नका, फक्त 7च दिवस फॉलो करा. तर मंडळी, हा डाएट प्लॅन आपल्या आधीच्या डाएट प्लॅनपेक्षा ह्यासाठी वेगळा आहे, कारण हा आहे आयुर्वेदिक डाएट प्लॅन. आयुर्वेद म्हणजे आयु म्हणजे जीवन आणि वेद म्हणजे शास्त्र, म्हणजे जीवन जगण्याचं शास्त्र, जीवन जगण्याची कला. आणि ह्या आयुर्वेद म्हणजे आपल्याला वाटतं की आजार बरे करण्यासाठी, रोग बरे करण्यासाठी घेतलेला आहार, तर अजिबात नाही. आयुर्वेद म्हणजे आपलं मन, आपलं शरीर आणि आपल्या आत्म्याला शांत करण्यासाठी संतुलित असा दिलेला आहार असतो आणि तोच आहार मी तुम्हाला इथे शेअर करणार आहे. काही काहींना वात दोष असतात, शरीरामध्ये टॉक्सिन्स जमा झालेलं असतं आणि त्यामुळेच आपली चरबी वाढलेली असते आणि आपलं वजन वाढलेलं असतं. पण हा जो आयुर्वेदिक डाएट प्लॅन आहे, हा जो आयुर्वेदिक आहार आहे, त्यामुळेच आपलं पित्त कमी होणार आहे, आपल्या शरीरातलं सगळं टॉक्सिन्स बाहेर जायला मदत होणार आहे आणि याचाच परिणाम होणार आहे की आपली शरीरातली अनावश्यक चरबी जळणार आहे आणि वजन लवकरात लवकर कमी व्हायला आपल्याला मदत होणार आहे. तर मंडळी, हा आयुर्वेद डाएट प्लॅन इतका इफेक्टिव्ह आहे की आठवड्याभरामध्येच तुम्हाला तुमचं वजन कमी झालेलं दिसणार आहे. पण हा आपला फक्त शॉर्ट टर्म प्लॅन आहे. वजन कमी होताना दिसतंय म्हणून अजिबात एका आठवड्यापेक्षा जास्त तुम्ही हा डाएट प्लॅन फॉलो करू नका. आता काय झालंय, सण आलेले आहेत, लग्न सराई आलेली आहे, कित्येकांना असं असतं की आठवड्यामध्ये आमचं थोडं तरी वजन कमी झालं पाहिजे, त्यासाठीच हा शॉर्ट टर्म डाएट प्लॅन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर तुम्ही जर एक आठवड्याचं हे चॅलेंज स्वीकारणार असाल, हा 7 दिवसाचा डाएट प्लॅन फॉलो करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे एक आठवड्याचं चॅलेंज ऍक्सेप्ट करत आहे. एक महिन्याचं अजिबात नाही, अवघ्या आठवड्याभराचं. सो तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि एक आठवड्यानंतर चेक करा आणि मला इथेच कमेंट करून सांगा तुमच्या वजनामध्ये झालेला बदल.
तर मंडळी, आता मी तुम्हाला सांगतेच की हा आयुर्वेदिक आहार कसा घ्यायचा, हा डाएट प्लॅन कसा फॉलो करायचा. पण त्याच्या आधी आयुर्वेदाचे 3 असे नियम आहेत, ते देखील तुम्हाला फॉलो करायचे आहेत 7 दिवस. सगळ्यात पहिला नियम म्हणजे इथून पुढे तुम्ही रात्रीचं जेवण हे 7च्या आतमध्ये करणार आहात. आयुर्वेदामध्ये हेच सांगितलेलं असतं की सूर्यास्तानंतर तुम्ही आहार घ्यायचा नाही आणि आपण हा आयुर्वेदिक डाएट प्लॅन फॉलो करत आहोत, तो आपण हे 3 रूल्स देखील फॉलो करणार आहोत. तो इथून पुढे फक्त तुम्ही 7 दिवस करून बघा. फक्त काय खरं तर हे कायमच केलं पाहिजे, पण ॲटलीस्ट हा डाएट प्लॅन फॉलो करतोय तर इथून पुढे तुम्ही रात्रीचं जेवण हे 7च्या आत करण्याचा प्रयत्न करणार आहात. 7 नंतर काहीही आहार घ्यायचा नाही. जो काही मी तुम्हाला आता आहार सांगेल, संध्याकाळी काय घ्यायचा, डिनरला काय घ्यायचं, ते तुम्ही 7च्या आतमध्ये घेणार आहात. फक्त करून बघा हो, अवघ्याच 7 दिवसात तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये बदल झालेला दिसेल. दुसरा महत्त्वाचा पॉईंट असा आहे की इथून पुढे तुम्ही 7 ते 8 तासाची झोप घेणार आहात. कंपल्सरी 7 ते 8 तासाची झोप घ्यायची, त्यामुळे तुमचं वजन कमी होतं. कारण झोपेमध्ये देखील आपली फॅट बर्निंगची प्रोसेस ही चालू असते. मग तुम्ही कितीही चांगला डाएट केला, पण जर तुम्ही झोप व्यवस्थित घेतली नाही तर तुमचं वजन कमी होणार नाहीये. सो चांगल्या आहारासोबतच चांगली झोप देखील तितकीच महत्त्वाची असते. आणि कित्येकांना स्ट्रेस घेतात, टेन्शन असतं, रात्री उशिरा झोपतात, विनाकारण TV phone बघणं, याचाच परिणाम होत असतो वजन वाढीवरती. कारण आपण चांगली झोप घेतली नाही तर आपलं पचन देखील चांगलं होत नाही, कारण झोपेमध्ये देखील फॅट बर्निंगची प्रोसेस ही चालू असते. आपला तिसरा आणि महत्त्वाचा पॉईंट असा आहे की इथून पुढे खरं तर कायमच तुम्ही केलं पाहिजे, पण हा डाएट प्लॅन फॉलो करताना तर नक्कीच करा की दिवसभरातून तुम्ही 2.5 ते 3 लिटर पाणी पिणं देखील तितकंच गरजेचं आहे. कारण आपल्याला आपल्या शरीरातलं सगळं टॉक्सिन्स बाहेर काढायचं आहे. जे आपल्या शरीरामध्ये टॉक्सिन्स साठलेलं असतं त्यामुळेच अनावश्यक चरबी ही साठलेली असते आणि ती अशी चरबी असते की ती जळत नाही, ती बर्न होत नाही. सो ती जळवण्यासाठी, ती बर्न करण्यासाठी पाणी पिणं गरजेचं आहे. तर मंडळी, चला तर मग सुरू करू आजचा आपला प्रभावी असा आयुर्वेदिक डाएट प्लॅन अवघ्या 7 दिवसाचा. आणि 7 दिवसांमध्येच तुम्हाला तुमच्या वजनामध्ये आणि तुमच्या शरीरामध्ये चमत्कार बघायला मिळणार आहे. चला तर मग बघू हा डाएट प्लॅन कसा फॉलो करायचा ते. तर मंडळी, सकाळी उठल्यावरती इथून पुढे 7 दिवस तुम्ही घेणार आहात जिंजर टी. सकाळी उठल्या उठल्या अनाशापोटी अगदी ब्रश करायच्या देखील आधी तुम्ही ही जिंजर टी घेणार आहात, हा आल्याचा काढा घेणार आहात. त्यामुळे सकाळीच तुमची वेट लॉसची प्रोसेस ही चालू होणार आहे, तुमचे फॅट्स बर्न होणार आहेत. सो आता बघू की ही जिंजर टी बनवायची कशी. कपभर घ्यायची आहे, अगदी इझिली अवेलेबल होतं आणि ताजं आलं घ्यायचं आहे की त्यामुळेच आपलं वजन लवकरात लवकर कमी व्हायला आपल्याला मदत होणार आहे. चला तर मग बघू ही टी बनवायची तरी कशी.
सो सगळ्यात आधी आपण 1 कप पाणी घेणार आहोत. एवढा छोटा 1 कप बास होतो आणि ते पाणी आपण गरम करायला ठेवणार आहोत. त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत 2 आल्याच्या खापा, एकदम ताजं आलं घ्यायचं आणि अशा प्रकारे या 2 खापा तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. बासकी आलं किसून अजिबात नाही टाकायचं, एवढंच टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि त्याला आपण उकळी येऊन देणार आहोत. उकळी आल्यानंतर आपण ते पाणी एवढ्या कपामध्ये काढून घेणार आहोत. त्याचे खूप हेल्थ बेनिफिट्स आहेत, यामुळे लवकरच फॅट बर्न व्हायला मदत होत असते. आणि अशा प्रकारे आपण सकाळी हे घेणार आहोत.
आता बघू की आपण नाश्त्याला काय घेणार. सो सकाळचा नाश्ता हा तुम्ही 9 वाजता 8:30 ते 9च्या दरम्यान करायचा आहात. अजिबात नाश्ता उशिरा करू नका आणि नाश्ता कधीही स्किप करू नका. काही लोकांना वाटतं की मला वजन कमी करायचं तर मी नाश्ता करत नाही, पण हीच खूप मोठी चूक असते. सकाळचा नाश्ता हा करणं गरजेचं असतं. जर तुम्ही सकाळचा नाश्ता नाही केला तर दिवसभर आपल्याला क्रेविंग राहते, हे खाऊ का ते खाऊ. सो सकाळचा नाश्ता हा खूप महत्त्वाचा असतो. या नाश्त्यामध्ये आपण घेणार आहोत फ्रूट चॅट. आता ते कसं बनवायचं मी तुम्हाला इथे दाखवतेच, व्हिडिओ दाखवतेच, पण त्याला मी अजून तुम्हाला 2 ऑप्शन देते. सगळ्यात पहिला ऑप्शन म्हणजे फ्रूट चॅट आणि सेकंड ऑप्शन आहे ते म्हणजे मखाणा स्मूथी. म्हणजे तुम्ही मखाणे घ्यायचे आणि त्याची स्मूथी बनवायची. ते देखील कसं बनवायचं ते देखील मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तिसरा ऑप्शन असा आहे की तुम्ही घेणार आहात हिरव्या मुगांचा डोसा. रात्री हिरवे मूग भिजत घालायचे, सकाळी ते मिक्सरमधून काढायचे, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं आणि लसूण टाकायचं आणि त्याचा मस्तपैकी डोसा करून खायचा. आता बघू बनवायचे कसे.
सो फ्रूट चाट बनवण्यासाठी ॲपल घ्यायचे, द्राक्ष घ्यायची, थोडेसे संत्र, पपया, जे फ्रूट्स आपल्या घरामध्ये अवेलेबल आहेत ते तुम्ही सगळे थोडे थोडे घेऊ शकता. सगळे सीजनल फ्रूट. थोडी केळी घेतली, नंतर चाट मसाला, पिंक सॉल्ट आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत आणि लिंबाचा रस ॲड करणार आहोत आणि हे रेडी आहे खायला. त्यानंतर आपण बघू मखाणा स्मूथी कशी बनवायची. आपला सेकंड ऑप्शन आहे. मखाणे आपण थोडेसे भाजून घेणार आहोत आणि ते भाजल्यानंतर आपण चेक करायचे, कुरकुरीत झाल्यानंतर आपण ते मिक्सरमधून काढून घ्यायचे, त्याची पेस्ट बनवायची. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण एक ॲपल ॲड करणार आहोत, खोबरं ॲड करणार आहोत आणि आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत 3-4 डेट्स, खजूर बिया काढून ॲड करायचे, 2 चमचे आपण दही ॲड करायचं आणि त्याच्यामध्ये हवं असेल तर तुम्ही आईस क्यूब्स टाकू शकता थंडा राहण्यासाठी. थोडंसं पाणी ॲड करून आपण हे रेडी झालेलं आहे मखाणा स्मूथी. एवढाच कप बास होत असतो आपल्या नाश्त्यामध्ये. सो हे ऑप्शन्स आपण आलटून पालटून घेणार आहोत.
आता बघू की आपण मिड मॉर्निंग स्नॅकला काय घेणार. सो मिड मॉर्निंग स्नॅक तुम्ही 11 वाजता वगैरे करू शकता. मंडळी, जरी तुम्ही ऑफिसला जात असाल, कुठे कामाला जात असाल तरी देखील तुम्ही हे डाएट तिकडे देखील फॉलो करू शकता. मी जो आहार सांगते तो तुम्ही ऑफिसला टिफिनमध्ये देखील घेऊन जाऊ शकता. तसंच संध्याकाळी जर तुम्हाला यायला उशीर होत असेल तर आल्या आल्या लगेचच तुम्ही जेवायला बसा, कारण रात्रीचं जेवण हे लवकर करणं गरजेचं असतं. सो मिड मॉर्निंग स्नॅक म्हणजे 11 वाजता तुम्ही घेणार आहात परत एकदा जिंजर टी, जो आपण व्हिडिओ बघितला आहे तसंच तुम्ही परत एकदा 11 वाजता बनवणार आहात आणि त्यासोबत तुम्ही घेणार आहात 5 बदाम. 5 बदाम रात्री भिजत घालायचे आणि 11 वाजता मिड मॉर्निंग स्नॅकला आपण ते 5 बदाम विथ this ginger tea म्हणजे या आल्याच्या चहासोबत घेणार आहोत. आता बघू की दुपारचा आहार आपण काय घ्यायचा, लंचला आपण काय घ्यायचं. सो लंच तुम्ही 1 ते 2च्या दरम्यानमध्ये करणार आहात आणि फिक्स टाइम ठेवा. लंच असो, डिनर असो, सकाळचा नाश्ता असो, या सगळ्याच्या तुम्ही फिक्स वेळा ठरवणार आहात आणि त्याच वेळेवर आहार घेणार आहात. तर दुपारच्या जेवणामध्ये आपण घेणार आहोत स्टफ पराठा. फक्त तुम्ही 7 दिवस हे घेऊन बघा, 7 दिवस हे करून बघा, तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो तुम्ही जर हे 7 दिवसांचं चॅलेंज ॲक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे एक आठवड्याचं चॅलेंज ॲक्सेप्ट करत आहे. बघा, यामध्ये जे काही दिलेलं आहे ते सगळं घरामध्ये अवेलेबल आहे, घरातलाच आहार आहे. सो स्टफ पराठा कसा बनवायचा ते तुम्हाला मी दाखवतेच. याच्यामध्ये आपण वेगवेगळी पिठं घेतलेली आहेत आणि ती एकत्र करून आपण पराठा बनवलेला आहे. सो त्यासोबतच तुम्ही घेणार आहात एक बाउल भरून डाळ, कुठलीही डाळ घेऊ शकता आणि त्यासोबतच एवढं बाउल भरून तुम्ही सॅलेड घेणार आहात. बास झालं मग दुपारचं जेवण. बाकी यामध्ये काहीही ॲड करायचं नाहीये. सो हा जो आहार मी जसा सांगितला आहे तसाच घ्या, असं नका करू की ह्या ऐवजी मी हे घेऊ का, याला ऑप्शन म्हणून हे घेऊ का. आपल्याला 7 दिवसातच फरक बघायचा आहे, सो आपण इतकं तर नक्कीच करू शकतो. सो हा स्टफ पराठा, त्यासोबत एक बाउल सॅलेड आणि एक बाउल डाळ.
आता बघू आपला पराठा कसा बनवायचा. खूपच हेल्दी आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत 1 कप बेसन, त्याच्यानंतर आपण 1 कप व्हीट फ्लोअर घेणार आहोत, होल व्हीट फ्लोअर. त्याच्यानंतर आपण थोडीशी त्याच्यामध्ये ब्लॅक पेपर पावडर ॲड करायची आहे, थोडीशी जिरं ॲड करायचं आहे, थोडे फ्लॅक्स सीड्स, त्यानंतर ओवा ॲड करायचा आहे थोडासा आणि बारीक चिरलेली मिरची ॲड करायची आहे. त्यानंतर गाजर, बीटरूट, बीट किसून ॲड करायचं आहे. जे अवेलेबल आहे तुमच्याकडे ते सगळं तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. थोडंसं चीज आणि दुधी भोपळा देखील आपण याच्यामध्ये किसून ॲड केलेला आहे. हे मस्तपैकी मळून घ्यायचं. तुम्ही फक्त 2 खाऊ शकता, त्याच्यापेक्षा जास्त घेऊ नका, कारण 2च आपल्यासाठी बास होतं. थोडंसं पाणी ॲड करून मळून घ्यायचं आणि त्यानंतर आपण हे लाटून घेणार आहोत. भाजताना अजिबात तेल किंवा तूप लावायचं नाही. भाजून झाल्यानंतर काढल्यावरती आपण याला थोडंसं 1 चमचा तूप लावणार आहोत. हे खूपच टेस्टी आणि खूपच हेल्दी आहे. 2 पराठे आपल्याला हे बास होतात आणि हे तुम्ही चटणीसोबत किंवा दहीसोबत खाऊ शकता आणि सोबतच 1 वाटी डाळ आणि सॅलड.
त्यानंतर आता इव्हिनिंग स्नॅकला म्हणजे अराउंड 5 वाजता तुम्ही इव्हिनिंग स्नॅक करू शकता, 4-5 वाजता, 4-5च्या मध्ये, त्याच्यापेक्षा जास्त नाही. तेव्हा तुम्ही परत एकदा घेणार आहात ही जिंजर टी आणि म्हणजे हा आल्याचा काढा. अजिबात त्याच्यामध्ये आलं किसून नाही टाकायचं, ती आल्याची फोड टाकायची, जसं दाखवलंय तसाच तुम्ही करा. आणि त्यासोबतच तुम्ही घेणार आहात 5 मनुके. काळे मनुके घेतले तर वेल अँड गुड. हवं तर सकाळी तुम्ही मनुके भिजत घाला आणि संध्याकाळी इव्हिनिंग स्नॅकला तुम्ही ते घेऊ शकता. 5 मनुके सोबतच एक अक्रोड घ्यायचं आणि ही जिंजर टी घ्यायची एवढा कप भरून.
आणि त्यानंतर आपण करणार आहोत रात्रीचा डिनर. सो डिनर हा 7च्या आतमध्येच करायचा आहे आणि डिनरला आपण घेणार आहोत सूप. फक्त 7 दिवस करून बघा, तुम्हाला तुमच्या वजनामध्ये फरक झालेला जाणवणार आहे. तसेच दिवसभर तुम्हाला क्रेविंग होणार नाहीये, कारण आपण मॉर्निंग स्नॅक देखील ठेवलेला आहे, इव्हिनिंग स्नॅक देखील ठेवलेला आहे आणि तेवढाच बास होणार आहे. कारण आपल्याला आपली भूक भागवायची, पण आपल्याला आपलं पोट फुगवायचं नाहीये. सो डिनरला आपण घेणार आहोत वेगवेगळे सूप. म्हणजे एक दिवस तुम्ही मिक्स व्हेजिटेबल सूप घेऊ शकता, एक दिवस कॅरेट सूप, एक दिवस पालक सूप तुम्ही घेऊ शकता. असे वेगवेगळे सूप, टोमॅटो सूप घेऊ शकता, पण कशामध्ये साखर ऍड करायची नाहीये. आणि रात्रीच्या जेवणामध्ये, रात्रीच्या या सूपमध्ये मीठ देखील ऍड करायचं नाहीये. तुम्ही दुपारी जेव्हा पराठा बनवाल त्याच्यामध्ये तुम्ही मीठ ऍड करू शकता, पण रात्री डिनरला काहीही बनवाल त्याच्यामध्ये मीठ ऍड करू नका, कारण 7 दिवसातच आपल्याला आपल्या शरीरामध्ये, आपल्या वजनामध्ये फरक बघायचा आहे. सो अशा प्रकारे वेगवेगळे सूप घ्या. एवढा मस्त मोठा बाउल भरून तुम्ही सूप घेऊ शकता. वेगवेगळे सूप्स येतात आणि कुठलीही भाजी किंवा कुठलीही फळं, आता आपण आयुर्वेदिक डाएट फॉलो करतो आहोत, सो सीझनल फळं घ्यायचं, सीझनल भाज्या घ्यायच्या ज्या अवेलेबल आहेत, ज्या स्वस्त आहेत, जी फळं स्वस्त आहेत आता अवेलेबल तीच तुम्ही घेणार आहात. सकाळची जी फ्रूट चाट बनवणार त्यामध्ये देखील सगळी अवेलेबल फ्रूट घ्यायचे, पण सीझनल फ्रूट घेणार आहात. तर मंडळी, अशा प्रकारे हा 7 दिवसांचा परफेक्ट आयुर्वेदिक डाएट प्लॅन फॉलो करून तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. आणि त्यासोबतच रात्री झोपायच्या अर्धा ते पाऊण तास आधी तुम्ही परत एकदा घेणार आहात आल्याचा तो चहा, जिंजर टी, जशी मी तुम्हाला दाखवली आहे तशी झोपायच्या अर्धा ते पाऊण तास आधी तुम्ही ती घेणार आहात आणि त्यानंतर तुम्ही झोपणार आहात. तसेच रात्रीची 7 ते 8 तासाची झोप देखील तितकीच महत्वाची आहे. आणि हा सगळा आहार आहे, 7 दिवसांमध्ये फरक बघायचा ना तर एक टाइम फिक्स ठेवा की ह्या टायमिंगलाच नाश्ता, ह्या टायमिंगलाच डिनर, ह्या टायमिंगलाच लंच, आणि मग बघा किती इफेक्ट होतो. कारण तुम्ही त्या टायमिंगवरच जेव्हा तुमचा आहार घ्याल ना 7 दिवस, खरं तर हे कायमच केलं पाहिजे, त्यामुळे तुमचं पचन चांगलं होतं आणि जेव्हा पचन चांगलं होतं तेव्हा शरीरामध्ये चरबी साठून राहत नाही आणि वजन वाढत नाही आणि त्यामुळेच तुमचं वजन झपाट्याने कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. पण हा प्लॅन फक्त 7 दिवसांचा आहे. तर मंडळी, तुम्हाला जर हा डाएट प्लॅन आवडला असेल आणि तुम्ही जर हे 7 दिवसांचं चॅलेंज ऍक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे एक आठवड्याचं चॅलेंज ऍक्सेप्ट करत आहे. तसेच मंडळी, कुठलाही डाएट प्लॅन फॉलो करताना, कुणीही दिलेला उपाय करताना सगळ्यात आधी आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं आणि त्याचप्रमाणे त्यांनी आहार घेणं, तसे उपाय करणं हे गरजेचं असतं. तर मंडळी, तुम्हाला जर हा डाएट प्लॅन आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांचं वजन खूप वाढलंय, वजन कमीच होत नाहीये, त्यांच्यासोबत देखील हा आपला घरगुती आहाराचा हा आयुर्वेदिक डाएट प्लॅन शेअर करा, म्हणजे त्यांना देखील अगदी घर बसल्या त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. मग तुमचे व्हॉट्सअप ग्रुप असो, फ्रेंड्स असो, इंस्टाग्रामवर असो, तिथे देखील आपल्या या युट्यूबच्या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, म्हणजे त्यांना देखील त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल.
आणि मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. आणि मंडळी, सगळ्यात आधी तुम्ही आता जसे आहात ना तसे स्वतःवर प्रेम करा, कारण जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करतो, स्वतःवर विश्वास ठेवतो, तेव्हाच हे जग आपल्यावर प्रेम करतं आणि आपल्यावर विश्वास ठेवतं. आणि स्वतःला सांगा की हो, मी माझं वजन कमी करू शकतो. पॉझिटिव्ह राहा आणि जेव्हा तुम्ही स्वतःला सांगता ना तेव्हा बघा तुमचं वजन कमी करण्यापासून तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.